Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. तीळ 100 ग्रॅम घेतलेले आहेत. हे एक वाटी तीळ 100 ग्रॅम आहेत. शेंगदाणे 50 ग्रॅम आणि हा गूळ 150 ग्रॅम घेतलेला आहे. 2-3 चमचे पाणी, वेलची पूड, साजूक तूप. तुम्हाला जर वाटीने माप घ्यायचं असेल तर ही एक वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे आणि 1.5 वाटी गूळ आहे. हा याच वाटीने किसून घेतलेला गूळ आहे. हे साजूक तूप, वेलची पूड 2-3 वेलची चेचून घेतलेले आहेत आणि पाणी थोडंसं. आता इकडं एक पॅन गरम करत ठेवलेलं आहे. आता यावरती आपण पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेऊया, कारण शेंगदाणे गार झाले की त्याचे आपल्याला टरफलं काढून घ्यायचे. हे अर्धी वाटी शेंगदाणे आहेत म्हणजे 50 ग्रॅम. हे चांगले भाजून घ्यायचे, एकसारखे भाजून घ्यायचे ते. आणि गार झाल्यानंतर याची सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. एकसारखं भाजायचे. आता हे शेंगदाणे खमंग भाजलेले आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. असे खरपूस भाजून घ्यायचे म्हणजे तिळाच्या लाडूला अशी छान चव येते. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढूया. आता तीळ भाजून घेऊया. तीळ मंद गॅसवरती अगदी लो फ्लेम ठेवायचे आणि खमंग तीळ भाजून घ्यायचे. असे चटचटायला लागले की काढायचे, अगदी करपवायचे नाही आहे. 2 मिनिटासाठीच भाजायचे तीळ हे छान. बघा छान भाजलेले तीळ. आता हे तीळ पण मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तिळाचा कसा आवाज यायला लागलाय. आता आपण हे तीळ एका प्लेटमध्ये काढूया. आता हे शेंगदाणे गार झालेले आहेत, याची आपण फोलं काढून घ्यायची आणि तीळ पण गार होत आलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला लावायचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपण शेंगदाण्याची फुलं काढून घेऊया. अशी टरफल काढून घ्यायची या पद्धतीने सगळी.
काढून घ्यायचे सगळी टरफलं. हे आता शेंगदाण्याची सगळी टरफल काढून झालेली आहे. आता आपण ही टरफले असं एखाद्या म्हणजे झारा असतो ना आपला तळण्याचा, त्यानेही जरी चाळून घेतलं तरी चालतं किंवा आपण चपाती ठेवायची जी प्लेट असते त्यानेही चाळलं तरी चालतं. तुम्हाला मी दाखवणार आहे. आता ही जी आपली चपाती ठेवायची प्लेट असते ही जाळीची, त्यानेही असं चाळलं तर चालतं. सगळीच जण आपल्या तळणीच्या झाऱ्याने ही टरफलं चाळतात, पण ही मी वेगळी ट्रिक दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. प्रत्येकाकडेच तो झारा असतो असं नाही, पण ही प्लेट सगळ्यांच्याकडे असते चपाती ठेवण्यासाठी. तुम्ही बघू शकताय एकही टरफल राहिलेलं नाही, सगळा खाली कचरा पडलेला आहे. या पद्धतीने तुम्ही काढा म्हणजे जास्त पसारा होत नाही. असं असं छान निघलेले आहेत बघा. आता हे आपण मिक्सरला लावून घेऊया. आता हे शेंगदाणे मी मिक्सर लावून घेणार आहे. अगदी जास्त बारीक करायचे नाहीत, असं मिक्सर असं मागं पुढे करत म्हणजे प्लस मायनस करत असं मोठं मोठंच कूट करून घ्यायचं आहे याचं. हे अशा पद्धतीने मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. अगदी जाडं भरडच घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता तीळ पण याच पद्धतीने बारीक करून घ्यायचे. आता हे तीळ घेतलेले आहेत. आता तीळ पण याच पद्धतीने असे जाडसर बारीक करून घ्यायचे. तुम्ही तीळ बघू शकताय, हे पण मी असं जाडसरच बारीक म्हणजे असं बारीक करून घेतले आहेत मिक्सरला. मिक्सर असा मागे पुढे मागे पुढे करतच बारीक करायचं आहे, एकदम फिरवायचं नाही आहे मिक्सर. आता आपण लाडूची तयारी करूया. आता पॅन आपण गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. 2 चमचे तूप घातलेलं आहे मी. आता यामध्ये गूळ घालायचं आहे पाक करायसाठी. जेवढं तीळ आणि शेंगदाण्याचं वजन असेल तेवढाच गूळ घालणे. माझं तीळ आणि शेंगदाणे मिळून 150 ग्रॅम झालेलं, तर मी 150 ग्रॅम गूळ घातलेला आहे. आता यामध्ये एक 2 ते 3 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे. आपला पाक मऊ राहावा, लाडू मऊ राहावा यासाठी ते पाणी घालायचं आहे. आणि गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, लो फ्लेमवरतीच पाक करून घ्यायचा आहे. गॅस मोठा करायचा नाही, कारण गूळ जळला जाईल आणि लाडू मग कडक होईल आपला. त्यामुळे अगदी मंद गॅसवरतीच पाक करून घ्यायचा आहे.
पाक सावकाश करायचा आहे. पाक करताना अगदी लक्षपूर्वक करायचा आहे. आता पाकाला बुडबुडे यायला लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम. आता तर पूर्ण लक्ष द्यायचं आहे इकडे. याची गोळी आपण एक पाण्यात टाकून बघायची आहे. जर त्याची गोळी झाली तर आपला पाक झाला आहे असं समजायचं आहे. तर मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये असं हे टाकून बघायचं आहे. अजून मऊसर आहे, टणक झालेलं नाही आहे. आणखीन 1-2 मिनटं बघायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं याला. लगेच आणखीन एक थेंब टाकून बघायचं आहे पाण्यात त्याच, कारण पाक पुढे गेला तर लाडू कडक होतात. अजूनही आलेलं नाही, बघू शकताय तुम्ही. ही गोळी परत पाण्यात टाकली तरी चालते. असं हलवत राहायचं आहे. पाक मी पूर्ण दाखवते, स्किप अजिबात केलेला नाही आहे व्हिडिओ हा, कारण पाकच महत्त्वाचा आहे. आता आणखीन एकदा टाकून बघूयात. तर आपला पाक होत आलेला आहे. आता अगदी आणखीन 1-2 सेकंद ठेवूया आपण. आता आपला पाक आलेला आहे, गोळी तयार झालेली आहे.
तुम्ही बघू शकताय अशी गोळी तयार झाली पाहिजे. आता यामध्ये आपण बारीक केलेले शेंगदाणे आणि तीळ टाकून घेऊयात. आता शेंगदाणे टाकूया, हे बारीक केलेले शेंगदाण्याचं कूट, तीळ आणि वेलची पूड. आता हे सगळं एकसारखं करून हलवून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे मी आता. असं एकसारखं हलवायचं आहे. आता हे सगळं एकजीव केलेलं आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम बांधलात तरी पण चालतं, पण हाताला पहिल्यांदा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आणि गरम गरम अगदी कोमट झाल्यावर बांधलात तरी चालेल. अशा पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही एका चमच्याच्या साहाय्याने काढलात तरी चालेल. अगदी पटपट वळून घ्यायचे आहेत. गार झाल्यानंतर मग ते कडक होतात. अशा पद्धतीने मी सगळे लाडू करून घेणार आहे. असे हे आपले तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी मऊ खुसखुशीत झाले आहेत, तुम्ही बघू शकताय. मस्त झालेले आहेत लाडू एकदम. मी हे अगदी कोमट झाल्यानंतर बांधलेले आहेत. काहीही म्हणजे यामध्ये प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही मी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने तुम्ही करा. आणि हा लाडू इतका मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, खूप छान झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.